मराठा समाजाच्या आरक्षणासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांचं आज दिंडोरी तालुक्यात जंगी स्वागत करण्यात आलं. बागलाण तालुक्यातील साल्हेर किल्ल्यावरील सरदार सूर्याजीराव काकडे यांच्या समाधीला अभिवादन करण्यासाठी जाताना आज त्यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. पुष्पवृष्टी करून स्वागत सोहळा संपन्न झाल्यावर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. मनोज जरांगे पाटील यांच्यामुळे मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागत असल्यामुळे उपस्थित ग्रामस्थांनी मनसुदारांची पाटील यांचे आभार व्यक्त केले.
आज दिंडोरी तालुक्यामध्ये आणि नाशिक जिल्ह्यामध्ये तो जरांगे पाटलांचा दौरा होत आहे. त्या दौऱ्याला दिंडोरी आणि नाशिककरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे आणि हा प्रतिसाद पाहून भुजबळ साहेबांच्याही मुस्काडच मारल्यासारखी आहे. त्यांच्या नाशिक जिल्ह्यामध्ये जरांगे पाटलांना एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी होते म्हणजे सगळा मराठी समाज हा जरांगे पाटलांपाठी मागं आहे. आणि पुढच्या काळामध्ये जर भुजबळ साहेब आमदारकीला उभे राहिले तर मराठी समाज त्यांना कदापि विधानसभेवर निवडून देणार नाही, हेच सांगतो दिंडोरी तालुक्याच्या वतीने.
ढोल ताशांचा गजर, भव्य पुष्पहार, रांगोळ्या अशा पद्धतीने सकल मराठा समाजाने मनोज जरांगे पाटील यांचं जोरदार स्वागत केलं. तसेच यावेळी वरखेडचे सरपंच विनायक शिंदे यांनी नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनोगत व्यक्त केले. वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.